नमस्कार, शुभज्योतिषाच्या या एपिसोडमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण वृषभ लग्नाच्या गोचर ग्रहांच्या राशीफलाबाबत चर्चा करणार आहोत माहे सप्टेंबर 2025 साठी. वृषभ लग्न म्हणजे आपल्या कुंडलीतील पहिल्या चौकोनामध्ये 2 हा आकडा असेल तेव्हा ते वृषभ लग्न आहे. वर्तमान गोचर स्थितीनुसार वृषभ लग्नामध्ये कुठलाही ग्रह नाही आहे. द्वितीय स्थानामध्ये मिथुन राशीमध्ये गुरु आहेत. तृतीय स्थानामध्ये कर्क राशीमध्ये शुक्र आहे. चतुर्थ स्थानामध्ये बुध, सूर्य आणि केतू आहेत. पंचम स्थानामध्ये मंगळ आहेत कन्या राशीत. 6, 7, 8 आणि 9 हेही स्थानं रिक्त आहे. या स्थानांवरती कुठल्याही ग्रहाचं भ्रमण नाही. दशम स्थानामध्ये राहू आहे. एकादश स्थानामध्ये मीन राशीत शनी आहेत आणि द्वादश स्थान मेष राशीचं रिक्त आहे.
धन्यवाद गुरुजी. आपण काही प्रश्नांची उत्तरं द्यावीत. शिक्षणाबद्दल आपण सुरुवात करूया. वृषभ लग्नाच्या लोकांसाठी सप्टेंबर महिन्यात शिक्षण आणि अध्ययनाच्या दृष्टीने एकूणच स्थिती कशी आहे?
वृषभ लग्नाच्या जातकाच्या शिक्षण स्थानामध्ये सध्या मंगळाचं भ्रमण, ते पण ते शत्रू राशीत आहे आणि त्यामुळे त्यांना अपेक्षा असलेल्या क्षेत्रामध्ये त्यांना प्रवेश मिळेल. खास सप्टेंबर महिना विशेषतः प्रवेश अंतिकरणाचा आहे, विशेषतः तंत्रज्ञानाच्या दृष्टीने प्रवेश आहे. म्हणजे त्यांना जर सिव्हिल इंजिनिअरिंग हवं असेल तर त्यांना तिथे मिळणार नाही, त्यांना कॉम्प्युटर इंजिनिअरिंग घ्यावं लागेल. ज्यांना इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रिकल हवं असेल इंजिनिअरिंग, त्यांना इलेक्ट्रिक घेता येणार नाही, त्यांना दुसऱ्या कुठल्या तरी इंडस्ट्रीयल इलेक्ट्रॉनिक्स वगैरे अशा प्रकारच्या, म्हणजे ज्याचा भविष्यामध्ये काय करायचं ते शिक्षण पूर्ण झाल्यानंतर याचे विचार करण्याची परिस्थिती येईल, अशा प्रकारच्या कोर्सेसला त्यांना ॲडमिशन मिळेल. म्हणजे अडचणीचं आहे हे थोडंसं. आपल्या मनासारख्या आपल्या कोर्सला जर ॲडमिशन त्यांना हवी असेल तर त्यांनी हनुमंताला आळवावं. म्हणजे रोज सकाळ संध्याकाळ पैकी केव्हा तरी एकदा हनुमानाच्या मंदिरात जावं. सकाळी गेलात तर सकाळी हनुमानासमोर हनुमान चालिसा म्हणायचा, संध्याकाळी घरी हनुमान चालिसा म्हणायचा.
विदेशात शिक्षण घेणे किंवा शिक्षणासाठी प्रवास यासाठी ग्रह अनुकूल आहेत का?
हो, विदेशात शिक्षण घेण्यासाठी अनुकूल आहेत, पण थोडासा याच्यामध्येही परत असं आहे की थोडंसं नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या तारखेचं तिकीट काढलेलं आहे नेमकं त्या तारखेपर्यंत परिपूर्णता होणार नाही आणि ते तिकीटचे म्हणजे प्लेनचं तिकीट ते वाया जाईल आणि त्यांना पुढच्या महिन्यामध्ये ऑक्टोबरमध्ये 18 तारखेच्या नंतरचाच प्रवास करण्याचा योग असल्याने तेव्हा त्यांना ते तिकीट उपयोग म्हणजे दुसरं तिकीट घ्यावं लागेल. त्यामुळे पहिल्या तिकिटाचा थोडासा पैसा वाया जाईल.
धन्यवाद गुरुजी. आता आपण नोकरी आणि करिअर विषयी बोलू. वृषभ लग्नाच्या लोकांसाठी सप्टेंबर महिन्यात नवीन नोकरीच्या संधी किंवा बढतीच्या किंवा पगारवाढीच्या संधी आहेत का?
नाही, तूर्त काहीही संधी नाहीये. वृषभ लग्नाच्या जातकांच्या दशमामध्ये कुंभ राशीत राहू आहे आणि या सुमारामध्ये राहू आता धनिष्ठा नक्षत्रात आहेत, म्हणजे बहुतांशी ते थोडंसं तो शततारका नक्षत्राकडे, त्यांच्या स्वतःच्या नक्षत्राकडे प्रवेश करत असल्यामुळे ते जरा बलवान होत आहेत राहू, आणि ते कारकत्व राहूचं म्हणजे पूर्ण ज्याला आपण म्हणतो की त्यांचं मंगळाशी अत्यंत खडतर असं षडाष्टक योग आहे. म्हणजे मंगळ राहूचा षडाष्टक योग असल्यामुळे म्हणजे क्रिटिकल पोझिशन आहे.
कोणती बदलाची शक्यता असतात ते भारतात आहे का परदेशात?
बदलाची शक्यता त्यांनी अंतर्गत जे भारतीय स्तरावरती नोकरीला आहेत ते भारतातच त्यांचा बदल होईल आणि तो पश्चिम दिशेकडे त्यांचा बदल जास्त संभवतो. आणि जे परदेशात आहेत किंवा भारतातले जे परदेशात जाऊ इच्छित आहेत त्यांना सुद्धा संधी आहे, पण ती या महिन्याभरामध्ये त्यांच्या त्या कागदपत्रांची तयारी होऊन ते 18 ऑक्टोबरच्या नंतर परदेशाच्या त्यांच्या बदलीच्या ठिकाणी जाते.
नोकरीतील अस्थिरता, अचानक बदल किंवा नुकसान याबाबत सावध राहणं गरजेचं आहे.
हो, दशमात राहू असल्यामुळे काय आहे की विशेषतः मी देईन स्पष्टपणे असं नमूद करेन की ज्यांना आपल्या त्या त्यांच्या व्यावसायिक आसनावरनं म्हणजे नोकरीच्या आसनावरनं अतिरिक्त उत्पन्नाची जिथे शक्यता आहे आणि ते अतिरिक्त उत्पन्न ते प्राप्त करत असतील तर त्या दृष्टीने त्यांनी थोडी दक्षता घ्यावी.
गुरुजी, एकूणच नोकरीबद्दल आपण वृषभ लग्नाच्या लोकांना काही उपाय सांगाल?
जातकांनी, वृषभ लग्नाच्या जातकांनी उत्तरेभिमुख बसून श्री गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचं जर रोज पठण केलं, कार्यालयात जाण्यापूर्वी घरी बसून एक स्वस्तिक काढायची आणि त्या स्वस्तिकाच्या त्याच्याचवरती हळद कुंकू वाहून त्याच्याचवरती बसायचं, आसन न घेता उत्तराभिमुख बसायचं आणि श्री गुरुचरित्रातील 14वा अध्याय जर पठण केला तर 41 दिवसामध्ये त्यांना बऱ्यापैकी फरक पडून 21 दिवसापर्यंत अनुकूल वातावरण होईल आणि 41 दिवसामध्ये फरक पडून त्यांचं काही नुकसान होणार नाही.
आता आपण
वास्तविक वृषभ लग्नाचे जे जातक आहेत त्यांनी आता आगामी 18 महिने तर म्हणजे 18 महिन्यातले काही महिने झालेले आहेत, साधारणतः 1.5 वर्ष त्यांनी हा क्रम किंवा हे नेम सातत्याने करावा, जेणेकरून त्यांच्या कार्यस्थळामध्ये त्यांच्या हातून चुका होणार नाहीत. आणि दुसरं असं आहे की त्यांनी न केलेल्या चुकीसाठी त्यांना जबाबदार धरले जाणार नाही.
धन्यवाद गुरुजी. आता आपण व्यवसाय आणि उद्योजकता या विषयाकडे वळू. गुरुजी, वृषभ लग्नाच्या लोकांनी सप्टेंबर महिन्यात नवीन व्यवसाय सुरू करावा का?
नाही, वृषभ लग्नाच्या जातकांनी नवीन व्यवसाय सुरू करू नये. त्यांचे जरी आणि करायचाच असेल तर ते अगदी 100% काय 150% त्यांनी खूप चौकशी करावी, अन्यथा नुकसान होण्याची शक्यता आहे, फसवणूक होण्याची शक्यता आहे. कोणी म्हणेल की बाबा आपण दोघं मिळून पार्टनर करू आणि ते ऐन वेळेवरती धोका देण्याची संभावना आहे. तेच पार्टनर काय सख्खेही असो किंवा कोणीही असो, पार्टनर ही व्यक्ती व्यवसायाच्या दृष्टीने सप्टेंबर महिन्यातल्या जातकांना घातक आहे. त्यांनी 18 ऑक्टोबर नंतर त्यांना 5 डिसेंबरपर्यंत मुबलक वेळ आहे, त्या वेळेमध्ये त्यांनी व्यवसाय सुरू करावा. मग पार्टनर असो नसो, ते जर एकटे असतील तर त्यांना आर्थिक स्थिती त्यांच्या ह्याच्यामध्ये उपलब्ध होईल, त्यामुळे तूर्त काही त्यांनी विचार करू नये.
जे आधीच व्यवसायात आहेत त्यांच्यासाठी अडथळे दूर होण्याची किंवा प्रगती होण्याची शक्यता आहे का?
त्यांच्या अडथळे तर येणारच आहेत, कारण दशमावरनं सध्या राहूचं भ्रमण सुरू आहे वृषभ लग्नाच्या, पण समोर सध्या 15 सप्टेंबरपर्यंत रवी आहेत तिथे आणि 14 सप्टेंबरपर्यंत बुध आहेत. त्यांची चतुर्थ स्थानावरनं त्यांची त्या व्यवसाय स्थानावरती दृष्टी असल्यामुळे राहू तेवढ्या कालावधीपुरते काही अडचण येणार नाही. पण यांना 15 सप्टेंबर ते 15 ऑक्टोबरपर्यंत यांना याच्यामध्ये खूप अडचणी येण्याचा संभव दाट आहे. तर त्यांनी शक्यतो चौकस राहावं आणि अतिरिक्त कुठल्या व्यक्तीवरती खूप आंधळा विश्वास ठेवू नये किंवा खूप विश्वास ठेवू नये, खात्री करावी आणि कार्य करावं.
व्यवसायाच्या संदर्भात प्रवासाची गरज किंवा त्यामुळे लाभ दिसतो का?
प्रवासाची गरज भासेल व्यवसायाच्या दृष्टीने, खूप प्रवास करावा लागेल या महिन्यामध्ये. कन्व्हिन्सिंग पॉवर वाढवावी लागेल स्वतःची आपल्या याची व्यवसायाच्या संदर्भामध्ये. कन्झ्युमर म्हणजे कस्टमर मिळण्याकरता, क्लायंट मिळण्याकरता सुद्धा खूप प्रवास करावा लागेल. पण याच्यामध्येही त्यांनी थोडंसं चौकस राहावं, कारण राहू परत दशमावरनं भ्रमण करताय आणि भ्रमंतीच्या स्थानावर म्हणजे राहूंच्या दशमामध्ये जी रास आहे त्या राशीचे स्वामी शुक्र हे हे कुटुंब स्थानामधनं भ्रमण करतायत सध्या सप्टेंबर महिन्यामध्ये. ते साधारणतः 16 ते 17 तारखेच्या वर ते बदलणार आहेत. तर 16-17 तारखेनंतरच शक्यतो प्रवास केला सप्टेंबर महिन्याचा तर तो फायदेशीर होईल, अडचणी येणार नाहीत आणि नुकसान होणार नाही.
व्यवसायाच्या बाबतीत वृषभ लग्नाच्या लोकांसाठी काही तुम्ही उपाय सांगू शकाल?
हो, व्यवसाय सुरळीत चालावा आणि व्यवसायाच्या दृष्टीने प्रगती व्हावी, व्यवसायामध्ये स्थिरता व्हावी, शत्रूचा पराजय व्हावा, तर त्या व्यवसायाच्या जातकांनी आपल्या व्यवसाय वास्तूमध्ये दररोजच संध्याकाळी दिवा लावायचा आहे आणि तिथे पूर्वाभिमुख उभं राहून त्यांनी व्यंकटेश स्तोत्राचं पठण मोठ्याने करायचं आहे, जेणेकरून येणारी लक्ष्मी स्थिर राहील.
धन्यवाद गुरुजी. आता आपण कर्ज, आर्थिक सहाय्य, गुंतवणूक या विषयांकडे वळू. वृषभ लग्नासाठी सप्टेंबर महिना हा कर्जासाठी अर्ज करण्यास योग्य आहे?
वृषभ लग्नाच्या जातकांना जर कर्ज हवं असेल तर त्यांना ते फक्त, कारण या संदर्भामध्ये काय आहे की राहूचं गुरूंशी जो नवपंचम योग होतो आहे आणि गुरु हे कांचन म्हणजे सोन्याचे कारक आहेत, तर ज्यांना कर्ज हवं आहे त्यांना आपलं सोनं गहाण ठेवावं लागेल आणि त्याच्यावरती त्यांना कमाल मर्यादेचं कर्ज उपलब्ध होईल. इतरांनी कर्जासाठी अर्ज पण करू नये, कारण तशी त्याच्यामध्ये काही प्राप्ती नाही आहे.
याच्यावरती काही उपाय करणं गरजेचं आहे जर कोणाला अगदीच हवं असेल तर, का वाटच पाहिजे?
किमान मंगळाची बदल जो होतो आहे म्हणजे 14 सप्टेंबरपर्यंत त्यांनी शांत बसावं. ज्यांना सुवर्णाच्या म्हणजे गोल्ड लोन ज्यांना घ्यायचे नाही आहे, ज्यांच्याजवळ गोल्ड नाही आहे, अशा व्यक्तींना 14 सप्टेंबर नंतरच्या शुक्राच्या भ्रमणानंतर त्यांना कर्ज उपलब्ध होईल. पण तोपर्यंतही म्हणा किंवा नंतरसुद्धा म्हणा, थोडंसं नुकसानकारक आहे वृषभ लग्नाची परिस्थिती, म्हणजे ते कर्ज एखाद वेळेला ते म्हणजे खूप लागेल आणि कमी मिळेल अशी परिस्थिती असल्यामुळे त्यांनी थोड्याफार प्रमाणामध्ये जर मंगळाची आराधना केली, ओम अंग अंगारकाय नमः हा जर मंत्र जप त्यांनी केला तर वृषभ लग्नाच्या जातकांना चांगल्या प्रकारचं आणि जास्त मर्यादेचं कर्ज मिळेल.
आपण गुंतवणुकीच्या बाबतीत जर विचार केला तर या महिन्यामध्ये वृषभ लग्नाच्या लोकांसाठी कोणतं क्षेत्र अनुकूल दिसतंय गुंतवणुकीसाठी?
वृषभ लग्नाच्या जातकांच्या दशमामध्ये राहू आहे. गुंतवणूक स्थानामध्ये सुद्धा थोडेसे पापग्रह आहे, पण त्यातल्या त्यात सिंह राशीचे रवी हे 15 तारखेपर्यंत त्यांना अनुकूल आहेत. तर वृषभ लग्नाच्या जातकांनी गुंतवणुकीच्या दृष्टीने धान्याच्या संदर्भामधलं जे काही असेल, म्हणजे जसं आपण म्हणू की गहू घेऊन ठेवा, सोयाबीन घेऊन ठेवा, किंवा तिल, आपण एक प्रकार आहे तो तिल जमा करके रखो, तिल बहुत बढ़ेगी, अशी दीर्घकालीन गुंतवणूक त्यांना संभव आहे.
धन्यवाद गुरुजी. आता आपण मालमत्ता आणि वारसा या विषयाकडे वळू. वृषभ लग्नाच्या लोकांनी सप्टेंबर महिन्यात मालमत्ता खरेदीचा विचार करावा?
मालमत्ता म्हणजे सुखावह गोष्टी आहे आणि विशेषतः वास्तू ज्यांना खरेदी वगैरे करायची किंवा ज्यांना वास्तू मालमत्ता खरेदी करायची आहे, घर खरेदी करायचं आहे, जमीन खरेदी करायची आहे, त्यांनी तूर्त हा विचार करू नये. पण त्या व्यतिरिक्त जर काही त्यांना म्हणजे जसं परत मी म्हटलं की सुवर्ण जर त्यांना घ्यायचं असेल तर त्यांनी सोनं घेण्यास काही हरकत नाही.
वारशातून मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे का?
वृषभ लग्नाच्या जातकांना तूर्त काही नाही. 18 महिने त्यांनी कुठलाही 15 महिने, 3 महिने झालेले आहेत, 15 महिने त्यांनी कुठलाही विचार करू नये. जी मिळणार आहे ती पण हातातनं निघून जाईल. कुठलीही वाच्यता करू नये. फक्त सौहार्दाचे संबंध ज्यांच्याकडनं वारसा हक्काने त्यांना मालमत्ता मिळण्याचा दृष्टीपथात आहे, संभव आहे, दिसतं आहे, त्यांच्याशी आपले संबंध त्यांनी सौहार्दाचे ठेवावे. आणि एक 15 महिन्यांनी ज्या वेळेला राहूंचं भ्रमण त्या स्थानावरनं होऊन राहू जेव्हा मकर राशीत येतील, त्यामुळे शनी आणि राहूंचा त्रय एकादश योग येईल, तर त्यावेळेला त्यांना लाभ होईल.
आता आपण नातेसंबंधांकडे वळू. वृषभ लग्नाच्या लोकांसाठी जे प्रेमसंबंधात आहेत त्यांच्यासाठी कुटुंबाशी बोलण्याची ही योग्य वेळ आहे?
कुटुंबाशी बोलण्याची ही म्हणजे जे प्रेमविवाहात वृषभ लग्नाचे जे जातक आहेत, प्रेम संबंधामध्ये आहेत, कन्या असो वा वर असो, तर यांनी थोड्याफार प्रमाणामध्ये 14 तारखेपर्यंत थांबून राहावे. त्याच्यानंतर त्यांनी आपल्या आईशी दोघी स्त्री व पुरुष जातकांनी आपल्या आईशी याविषयी संभाषण करावे, म्हणजे मग काही अडचण येणार नाही. कारण दशमामध्ये वडील सध्या जे राहूचं भ्रमण आहे ते त्यांचं ऐकणार नाही, पण त्या पालक म्हणजे त्यांच्या जातकांचे जे वडील आहे ते आईच्या शब्दाबाहेर जाणार नाहीत आणि त्यांचं कार्य यशस्वी होईल. पण तूर्त 14 सप्टेंबरच्या नंतरच हा योग जास्त प्रबळ आहे आणि चांगला आहे.
आता आपण कौटुंबिक जीवनाकडे वळूयात. ज्यांची लग्न झाली आहेत त्यांचे जोडीदाराशी संबंध कसे असतील?
हो, त्याच्या वृषभ लग्नाच्या जातक स्त्री अथवा पुरुष असो, जे पती पत्नी आहेत, याच्यात काही अडचण नाही आहे. शुक्राचं भ्रमण सध्या त्यांच्या सुखस्थानावरनं आहे वृषभ लग्नाच्या, आणि चांगल्या राशीमधनं ते भ्रमण होतं आहे, त्यामुळे काही अडचणीची परिस्थिती येणार नाही.
गुरुजी, वृषभ लग्नाच्या लोकांचं त्यांच्या पालकांशी किंवा त्यांच्या मुलांशी कसे संबंध असतील?
वृषभ लग्नाचे पालक जे आहेत त्यांचे जे सगळ्यात लहान अपत्य आहे ते थोड्याफार प्रमाणामध्ये त्रासदायक देणार आहे, तर त्याच्यासाठी त्यांनी हनुमंताच्या याचा उपाय करावा. म्हणजे साधारणतः 15 वर्षापर्यंतचं जे पाल्य आहे त्यांचा पालकांचा, त्याला त्यांनी हनुमान मंदिरामध्ये रोज संध्याकाळी दर्शनास जाण्याच्या सूचना द्याव्या. जाताना त्यांच्याजवळ 11 खडीसाखरेचे दाणे द्यावे. त्यांनी तिथे हनुमान मंदिरात जाऊन हनुमान प्रतिमेसमोर ते 11 दाणे द्रोणात ठेवायचे आहेत, 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्याच्यातले 5 दाणे उचलून घेऊन घरी येऊन ते प्रसाद म्हणून खायचे आहेत. प्रदक्षिणा घालताना त्यांनी एक हनुमान चालिसाचं आवर्तन केलं तरी पुष्कळ आहे. त्याच्याने बऱ्यापैकी सौहार्दता, बऱ्यापैकी हट्टाची निवृत्ती आणि ऐकणं हे होऊ शकेल. वृषभ लग्नाचे जे जातक पाल्य आहेत त्यांच्या दशमामध्ये राहू आहे, तर आपल्या आईवडिलांशी आपला मोठे सुद्धा असो किंवा छोटे सुद्धा, आपल्या आईवडिलांशी आपला गैरसमज होणार नाही आणि त्यांच्या आईवडिलांना म्हणजे पालकांना, वृषभ लग्नाच्या जातकांना थोड्याफार, विशेषतः वडिलांना थोड्याफार कार्डियल इन्सफिशियन्सी किंवा कदाचित हृदयविकाराचा त्रास आणि अँजिओप्लॅसी आणि अँजिओग्राफी आणि अँजिओप्लॅसीची गरज भासेल अशी परिस्थिती आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या वडिलांना दुखवू नये, त्यांना मानसिक त्रास देऊ नये याची दक्षता वृषभ लग्नाच्या पाल्यांनी घ्यावी आणि त्यांच्या आरोग्यासाठी म्हणून त्यांनी स्वतः मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः हा मंत्र 27 वेळा रोज आपल्या पालकाच्या सान्निध्य बसून किंवा त्यांच्या समवेत हा पठण करावा. नसेल तर परमेश्वराच्या म्हणजे घरातल्या देवघरामध्ये देवासमोर उभं राहून तो करावा.
वृषभ लग्नाच्या लोकांचं त्यांच्या भावंडांशी कसे संबंध असतील?
वृषभ लग्नाच्या भावंडांचे एकमेकाशी चांगले संबंध असतील. फक्त याच्यामध्ये थोडंसं अडचण अशी आहे की लहान भावंड जी वृषभ लग्नाची आहेत ते आपल्या कुठल्याही लग्नाच्या मोठ्या भावंडाशी थोडा मतलबी प्रेमाचा देखावा करतील आणि काहीतरी त्यांना त्याच्याकडनं जे प्राप्ती करायची आहे ती प्राप्ती करून घेतील. त्याच्यात थोडंसं आहे की मोठा भाऊसुद्धा जो आहे वृषभ लग्नाच्या जातकांचा हा देणारा आहे, मदत करणारा आहे आणि सौहार्दपूर्णाचं वातावरण ठेवणार आहे. म्हणजे ज्याला आपण म्हणूया एक हिंदी म्हण आहे की घी कहाँ गया खिचडी में, असा तो त्याची म्हणजे मानसिकता असल्याने काही अडचण नाही.
आता आपण आरोग्याविषयी बोलू. वृषभ लग्नाच्या लोकांचं आरोग्य सप्टेंबर महिन्यात कसं असेल?
वृषभ लग्नाच्या जातकांचं आरोग्य चांगलं राहिले, कारण वृषभ लग्नाच्या अष्टमामध्ये धनुरास आहे आणि त्याच्यावरती मिथुन राशीतल्या गुरूंची भ्रमणातली दृष्टी पूर्ण दृष्टी आहे, त्यामुळे काही अडचणीचं नाही आहे. पण थोडंसं परत असं आहे की वृषभ लग्नाच्या जातकांच्या स्थानावरती शनींची पण दृष्टी आहे, म्हणजे धनुराशीवर शनींची दृष्टी आहे, दहावी दृष्टी ज्याला म्हणतो आपण ती, तर त्या दृष्टीने थोडंसं वाहन चालवताना किंवा विशेषतः काही समूहाने जर कुठे जात असेल तर त्या ड्रायव्हर म्हणजे कारमध्ये जात असतील तर त्या ड्रायव्हरवरती थोडंसं स्वतःचं नियंत्रण ठेवावं याची आवश्यकता आहे.
गुरुजी, जे दाम्पत्य संततीसाठी प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी हा अनुकूल महिना ठरेल का?
वृषभ लग्नाच्या जातकांना संततीसाठी हा महिना अनुकूल आहे, त्यांना काही तशी अडचण नाही आहे.
धन्यवाद. ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांच्या आरोग्यासाठी या महिन्यात विशेष काळजी घेणं गरजेचं आहे.
तसं वृषभ लग्नाच्या जातकांच्या अष्टम स्थानामध्ये म्हणजे आता हा जी गर्भवती महिला आहे तिचं जर वृषभ लग्न आहे तर तिच्या स्वास्थ्याच्या दृष्टीने किंवा त्या जातकात तिच्या गर्भाच्या दृष्टीने तशा अडचणीचं काही नाही आहे. पण काय आहे की दशमावर अष्टम स्थानावरती शनींची पूर्ण दृष्टी आहे, आणि त्यामुळे एखाद वेळेला काहीतरी पाय घसरणं वगैरे, पण त्याच्यामुळे काही दुखापत होणं किंवा त्याच्यामुळे काही फिटल्सला त्रास होणं, त्याचप्रमाणे थोडासा फार प्रमाणामध्ये जसं मी आधी सांगितलं की प्रवासात जाताना सुद्धा थोडंसं दुखापत होण्याची शक्यता किंवा असं म्हणतो की मायनर ॲक्सिडेंट होण्याची ती शक्यता आहे, पण त्या मायनर ॲक्सिडेंटचा मेजर लॉस हा दिसतो. जरी शरीराचा नाही झाला तरी तत्संबंधी तो गर्भाच्या संबंधी तो होण्याची शक्यता जास्त असल्याने स्त्रियांनी ज्या गर्भवती आहेत आणि ज्यांचं लग्न वृषभ आहे त्यांनी गर्भरक्षा कवचाचं पठण दर रोज करावं.
धन्यवाद गुरुजी. आपलेही काही प्रश्न असतील तर आपण गुरुजींना विचारू शकता कॉमेंट्समध्ये किंवा आम्हाला पाठवू शकता. धन्यवाद.